वडिलांचा 2010 साली खून झाला होता. या खून खटल्यातून गोपाळ सोमा मालचे यांची निर्दोष मुक्तता झाली होती. त्यानंतर आता मंगळवारी सायंकाळी गोपाळ मालचे हे खामखेडे इथं विनायक विक्रम ठाकरे साडू यांना भेटण्यासाठी कुटुंबासह आले होते. त्यांना भेटून ते परत जात असताना आरोपी मुलगा राहुल कोळी यानं रात्री सिनेस्टाईल पाठलाग करून त्यावेळी विहीर फाटा इथं त्यांच्या कारसमोर आपली बुलेट लावली. रस्त्यात उभी असलेली बुलेट गोपाळ मालचे ते पाहून गाडीतून खाली उतरले. त्यावेळी राहुलनं गोपाळच्या कपाळाच्या मधोमध नेम धरून गोळी झाडली. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. गोपाळ मालचे यानं 2010 मध्ये राहुल कोळीचे वडील ज्ञानेश्वर कोळी यांचा खून केला होता. यामुळेच गेल्या काही दिवसांपासून राहुलच्या मनात वडिलांच्या खुनाचा बदला घेण्याची आग धगधगत होती. वडिलांच्या खुनाचा बदला घेण्यासाठी राहुल कोळीनं गोपाळ मालसे यांचा पाठलाग करून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. यात त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर आरोपी राहुल ज्ञानेश्वर कोळी हा आरोपी स्वतःहून धरणगाव पोलीस ठाण्यात हजर झाला. यानंतर त्यानं पोलिसांना घटनेची सर्व माहिती दिली. दरम्यान या घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी गावात मोठा बंदोबस्त तैनात केलाय. आरोपी राहुल कोळी याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी धरणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.